नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी चरित्र सारामृत आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या कोणाची नित्यसेवा चालू असेल तर संकल्पयुक्त पारायण चालू असेल, कोणाचे 11 गुरुवार चालू असेल तर कोणाचे 9 गुरुवार चालू असेल, यथाशक्ती आपल्याला महाराजांची सेवा करायची असते. यथाभक्ती जसे जमेल तसं आपण महाराजांची सेवा करत असतो. जर तुमच्या आयुष्यात काहीतरी अडचण असेल, मार्ग मिळत नाही, नेहमी सांगितलं जातं की जेव्हा गुरूंची सेवा करतो ना, नेहमी सांगितलं जातं की बघा, जेव्हा देव आपल्यावर कोपतो तेव्हा गुरु आपल्याला ताडतो. जेव्हा गुरूंची आपल्यावर कोप होते ना तेव्हा देवही काही करू शकत नाही. थोडक्यात काय, दत्तसेवा स्वामीसेवा ही बघा जीवनातला एक महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतो. महाराजांना तुमचं काय पाहिजे आहे तर महाराजांना फक्त तुमच्या वेळ पाहिजे आहे, बाकी महाराजांना काडीची इंटरेस्ट नाही आहे. तुम्ही काय अर्पण करता, तुम्ही छान छान कपडे घालता, तुम्ही काय नैवेद्य दाखवता, त्याच्याशी त्यांना काहीही रस नाही. महाराजांच्या लंगोट्या इतकी किंमत या विश्वा इतकी पण नव्हती. आपण महाराजांना काय देऊ शकतो एक लक्षात ठेवा. जेव्हा महाराजांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करता तेव्हा असं जाणवतं की महाराज खूप लांब आहेत. आपण सगळेजण महाराजांच्या पहिल्याच पायरीवर आहोत. महाराजांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला लाखो करोडो पायऱ्यांची सामना करायचा आहे. म्हणून अध्यात्मकाची व महाराजांची सेवा करणं जेवढं सोपं आहे तेवढंच महाराजांना मिळवणं सुद्धा तेवढंच सोपं आहे. त्याच्यासाठी वेळ देणं महत्त्वाचं आहे. तुमच्या सेवेमध्ये सातत्य असणं महत्त्वाचं आहे. सातत्य खूप महत्त्वाचं आहे. एक बघा, पारायण केल्याने महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहेत का? तर नाही ना. प्रारब्धाचे भोग कधीही चुकणार नाही. तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्या संसारिक आयुष्यामध्ये काही ना काही दुःखाची उणीव आहे, म्हणून तर आपण परमेश्वराची एवढी सेवा करत असतो. नाही तर कोण देवाला विचारणार? प्रत्येकाच्या आयुष्यातच सगळं भारी असतं तर आपण विचारलं पण नसतं. तसंच आहे. तर बघा, महाराजांची सेवा करण्यासाठी आता तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही नवीन आहात, जुने आहात याच्याशी महाराजांना काहीही घेणं देणं नाही. तुम्ही किती वर्ष सेवा करत आहात यालाही महाराजांना काहीही घेणं देणं नाही. तुम्ही किती चांगल्या पद्धतीने, तुम्ही किती शुद्ध भावनेने महाराजांची सेवा करत आहात हे जास्त महत्त्वाचं आहे. खरं तर नवीन सेवेकरी असतात तर महाराजांना त्यांची इच्छा लवकर पूर्ण करत असतात. जो अतिशय परीक्षा बघितली जाते तर समजावं महाराजांना आवडते आहात. तुमची जर आता महाराजांची परीक्षा बघत असले तर तुम्ही महाराजांना अतिशय आवडते आहात. कारण महाराज परीक्षा आपल्याच व्यक्तीची बघितली जाते जो त्या परीक्षेसाठी कॅपेबल आहे. एखाद्याला बघा महाराज सगळं काही देतात, त्याला साथ कधी देत नाहीत. आपल्याला ते नको आहे. आपल्याला पाहिजे महाराज आपल्यासोबत राहावे. कितीही दुःख संकट आले तर माझ्यासोबत राहा.
हीच वृत्ती प्रत्येकाची असावी. थोड्याही अडचणी आल्या तर त्या गोष्टीचा बाव करत असतो. एवढे पारायण केले, एवढं केलं, माझं काही चांगलं झालं नाही. मनाला विचारा कुठे चुकतंय, काय चुकतंय, आपण किती देवाचं करत आहोत. परमेश्वर करून आपली वागणूक चांगली नसेल तर कुठलाच देव तुम्हाला पावणार नाही. तुमचे आचार विचार चांगले असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ हा अजूनही कमेंट येतात की स्वामीचरित्र सारामृत वाचताना 2 तास लागतात. गुरुमाऊली असं म्हणतात, गुरुमाऊली असं सांगतात, ज्या घरात वर्षातून 108 पारायण होतात ना त्या घरात कधीही कशाची कमी पडत नाही. हे शाश्वत सत्य आहे. 365 दिवसामध्ये तुम्ही जर 108 पारायण करायचं आहे तर ते कसं करायचं, कुठल्या पद्धतीने करावं. नित्यसेवा आपले गाडी आहे ना, मस्त गाडी आहे, भारी गाडी आहे, जर त्या गाडीमध्ये पेट्रोल नाही टाकलं तर ती गाडी चालणार आहे का, तर नाही. तसंच आहे. तर नित्यसेवा 3 अध्याय 11 माळी या गाडीतलं पेट्रोल आहे. जोपर्यंत तुमच्या घरामध्ये 3 अध्याय 11 माळी पठण होत नाहीत ना तोपर्यंत कितीही तुम्ही धडपड करा, तोपर्यंत तुम्ही कितीही बघा धडपड करा, 3 अध्याय 11 माळी नित्यसेवा आपल्यासोबतच आपल्याबरोबर येणार आहे. त्याला कधीही खंडन नाही. मासिक धर्म असेल तेव्हा तुम्ही थांबू शकता. सेवेचं सातत्य असणं महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही नामस्मरण करत असता तुमचे खूप जास्त भोग कमी होण्यास मदत होते. 3 अध्याय 11 माळी नाही शक्य होत तर 15 ते 20 मिनटं तुम्ही महाराजांपुढे बसा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर प्रवास करत आहात तुम्ही कुठे पण महाराजांचं नामस्मरण करू शकता. हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता तुम्ही 5 पारायण करा, 7 पारायण करा, 11 पारायण करा, 9 पारायण करा, 51 पारायण करा, 108 पारायण करा, करत असला तरीसुद्धा तुम्ही बघा स्वामीचरित्र सारामृत एका बैठकीतच करायचं आहे. लहान बाळ आहे तर नाही शक्य होत तर तुम्ही एक पारायण करायचं असेल तर एक पारायण म्हणजे काय, तर दिवसभरात तुम्ही 1 ते 21 अध्याय पठण करायचे असतात. जर ज्यांचं लहान बाळ आहे त्यांनी बघा सकाळी थोडं अध्याय पठण करा, काही काही तुम्ही बघा बाकीचे संध्याकाळी पठण करा. तर एका बैठकीतच ज्यांचं सगळं काही व्यवस्थित आहे त्यांनी तर बघा एका बैठकीतच करायचं आहे. आपल्याला अडचणी असतील तर हा सुद्धा पर्याय चालेल. तुम्ही बघा महाराजांच्या प्रती काय करता ते महत्त्वाचं आहे. ज्यांचं सगळं काही व्यवस्थित आहे तर एका बैठकीत करावं. ज्यांना नाही होत त्यांनी 7-7 अध्याय तर 3 दिवसात तुम्ही एक पारायण होईल ना, तर 1 ते 7 अध्याय तुम्ही आज वाचायचे आहेत, उद्या 8 ते 14 वाचायचे आहेत, नंतर 15 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. यात पद्धतीने करून तुम्ही बघा 3 दिवसात एक पारायण करू शकता. जर तुम्ही बघा आज संकल्प केला, महाराज माझ्याकडून करून घ्या, मी एवढं पारायण करतो, नाही हो, हे सगळं काही महाराज करता आणि करविता आहेत. तुमच्याकडून किती पारायण करून घ्यायचं, श्री स्वामी समर्थ हे कमेंट टाकताना त्याचेसुद्धा बघा फळ तुम्हाला मिळत असतं. महाराज कधीही कोणाचं काही ठेवत नाही. तुमच्या मुखात श्री स्वामी समर्थ जर आलं ना त्याचं चांगलं फळ तुम्हाला मिळणार आहे.
आपण जेव्हा एखाद्या देवाचं नामस्मरण करत असतो, श्री स्वामी समर्थ, या सगळ्याचं तुम्हाला परत मिळणार आहे. काळजी करू नका, फक्त तुमचा वेळ देणं महत्त्वाचं आहे. एका एका दिवसात 2 पारायण करू का? तुमच्याकडून होणार आहे का? कधी कधी कमेंट येते, 3-4 पारायण करू का, माझ्याकडून नाही झाले. फक्त वाचायचं म्हणून वाचायचं अर्थ नाही आहे. स्वामीचरित्र सारामृत महाराजांचा आत्मा आहे. प्रत्येक अध्याय आपल्या आयुष्यामध्ये मार्ग दाखवतो. प्रत्येक अध्यायामधून खूप काही शिकणं आहे. प्रत्येक अध्याय तुम्हाला शिकवत असतं. आपलं काय आहे, फक्त वाचायचं म्हणून वाचायचं, देवाकडे भरपूर काही मागायचं. मी नेहमी म्हणत असते, आपले भविष्यकाळ बघा, आपला वर्तमानकाळ बघा, आपला भूतकाळ बघा. भूतकाळापेक्षा वर्तमान काळात महाराजांनी खूप काही दिलेलं आहे. खरं तर स्वामी सेवा भले तुम्ही काही नाही, हा दिवस तुम्ही दाखवला त्याच्यासाठी धन्यवाद. हा दिवस माझ्यासाठी चांगला करून घेतला. रोज रात्री झोपताना महाराजांचं नामस्मरण, कृतज्ञ व्यक्त करा. खूप काही दिलेलं आहे महाराज, माझ्यासोबत आहात म्हणून धन्यवाद. हे जरी तुम्ही बघा केलं ना तरी आयुष्यात कधीही संकट येणार नाहीत. जेव्हा तुम्हाला मदतीसाठी विचारताना तेव्हा त्याला मदत करत असताना लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा कोणाचे चांगलं करत असता त्याच वेळेस बघा महाराज तुमच्यासाठी काहीतरी चांगलं करत असतात. आपण जर बघा घरात भांडण केले ना तर आपले मुलं पण अनुकरण करत असतात. तुम्ही जर बघा कोणाचा अपमान केला त्याची परतफेड आपली मुलं आपल्यालाच देतात. म्हणून बघा आपल्या मुलांवर पण बघा मंत्र, स्तोत्र, चांगले संस्कार, बाल उपासना, तर मंदिरात किंवा रविवारी काही कार्यक्रम असेल तर धार्मिक कार्यक्रमाच्या ठिकाणी मुलांना बघा जरूर पाठवा, सेवा करून घ्या. तर आपल्यालाच आपली संस्कृती टिकवायची आहे. आपण जेव्हा काही बघा करणार आहे त्याचे अनुकरण मुलं करणार आहेत. खूप काही देवधर्म व्हा असं मी अजिबात म्हणणार नाही. स्वामी सेवा नवीन आहात मूळ तर तुम्ही बघा घाबरूच नका. स्वामी सेवा म्हणजे जगातली सोपी सेवा आहे. गुडघाचा त्रास आहे, मी प्रेग्नेंट आहे, मी चालू शकत नाही, बसू शकत नाही, तुम्ही बघा महाराजांची स्वामीचरित्र सारामृत झोपूनसुद्धा तुम्ही फक्त बघा तुमची इच्छा असणं महत्त्वाचं आहे. माझ्याकडून सेवा होत नाही, का नाही होत? तुमच्याकडून सेवा का नाही होत? तर महाराज करून घेत नाहीत. तुम्ही एक पाऊल तर टाका, महाराज 10 पाऊल तुमच्यासोबत येतील. तर संकट, दुःख, त्रास, मानसिक, शारीरिक किती पण असले तरी सेवा करा. एक तरी अध्याय वाचा, एक माळ तरी जप करा, थोडं तरी काहीतरी तुमच्याकडून करण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात मरेपर्यंत दुःख त्रास असणारच आहे. त्याच्या व्यतिरिक्त महाराजांची सेवा करता तर खूप छान वाटतं. या त्रासातून बाहेर पडता, मन प्रसन्न होतं, घरातलं वातावरण चांगलं राहतं. हे तर खरे स्वामी कृपा आहे. महाराजांनी बक्कळ काही द्यावं मग बस असं नाही आहे. तर महाराज आपल्यासोबत आहेत आणि छोटे छोटे अनुभव येतात ते सुद्धा खूप आहे. तर हेच बघा परमेश्वर आपल्या सगळं काही देतात. वर्षभरात तर 108 पारायण करा. तर मी सांगते म्हणून बघा असंख्य लोक स्वामीचरित्र सारामृत पारायण करतात. तर महाराजांची सेवा करणं आणि तो वाया गेला, स्वामी सेवेत आला आणि बघा तो वाया गेला असा कोणच नाही आहे. तर सगळ्या चांगल्या इच्छा महाराज पूर्ण करतात, पण योग्य वेळ आल्याशिवाय काहीही मिळत नाही. तर त्याच्यासाठी बघा आपल्याला सेवा करायची आहे. आणि तुम्ही जर बघा सेवा करून जर मांसाहार करत असाल तर हे मात्र चुकीचं आहे. पण आपल्याला बघा सेवा करत आहात तेव्हा टायमाला तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर तुम्ही फक्त गुरुवारी जरी तुम्ही 1 ते 21 अध्याय पठण केले तरी चालेल. या पद्धतीने तुम्ही बघा नित्यसेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.